पुण्यात मंगळवारी पहाटे एका 26 वर्षीय तरुणीवर स्वारगेट बस स्थानकात उभ्या असलेल्या शिवशाही बसमध्ये अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली. आरोपीने पीडित तरुणीला मदत करण्याचा बहाणा करत तिला मोकळ्या बसमध्ये घेऊन गेला. या ठिकाणी आरोपीने 2 वेळा तरुणीवर अत्याचार केल्याची माहिती मिळत आहे. आरोपीने पीडितेला गळा दाबून जीवे मारण्याची धमकी देत हे किळसवाणं कृत्य केलं. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल करत आरोपीची ओळख पटवली. दत्तात्रय गाडे असं आरोपीचं नाव. अत्याचाराच्या या घटनेनंतर महाराष्ट्रभर याचे पडसाद उमटत आहेत. पुण्यासह फलटण आणि इतर ठिकाणी लोकांनी आक्रमक भूमिका घेत आरोपीवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली. या प्रकरणी पोलिसांनी आरोपीची पार्श्वभूमी तपासली असता आरोपी गाडे हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असल्याची माहिती समोर आली. त्याच्यावर पुण्यासह अहिल्यानगर जिल्ह्यात एकूण 6 गुन्हे दाखल आहेत. त्याने कधी लुटमार, कधी दरोडा, कधी पोलीस म्हणून लोकांची फसवणूक केली. धक्कादायक बाब म्हणजे त्याने वयोवृद्ध महिलांना देखील सोडलं नाही. तो एकट्या दुकट्या महिलांना टार्गेट करून त्यांची लुटमार करायचा. आरोपी दत्तात्रय गाडे हा शिरूर तालुक्यातील गुनाट गावातील रहिवासी आहे. तो एक सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर शिरूर, शिक्रापूर आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यात जबरी लुटीचे 6 गुन्हे दाखल करण्यात आले. आरोपी गाडे याने 2019 साली कर्ज काढून एक कार घेतली होती. या कारद्वारे तो पुणे अहिल्यानगर अशी प्रवासी वाहतूक करत होता. दरम्यान तो एकट्या दुकट्या वृद्ध महिलांना टार्गेट करायचा. त्यांच्या गळ्यात सोनं दिसलं तर तो घरून डबा घ्यायचा असं सांगून निर्मनुष्य ठिकाणी गाडी घेऊन जायचा. या ठिकाणी जीवे मारण्याची धमकी देत महिलांच्या गळ्यातील सोनं काढून घ्यायचा. या प्रकरणी पुणे गुन्हे शाखेने आरोपी गाडेला अटकही केली होती. त्यावेळी त्याच्याकडून 12 तोळे सोने जप्त केले होते. 2020मध्ये शिरूरजवळील करडे घाटात जबरी लुटमार केली होती. या प्रकरणी पोलिसांनी आरोपीला अटक केली होती. त्याला 4 ते 5 महिन्यांचा तुरुंगवासही झाला होता. तुरुंगातून बाहेर आल्यानंतर तो मोकाटपणे फिरत होता. त्याचं लग्न झालं असून त्याला एक मुलगाही आहे. तरीही तो उन्हाडक्या करत फिरायचा, स्टँडवर मुक्काम करायचा. धक्कादायक बाब म्हणजे तो पोलीस ठाण्याजवळचा पोलीस म्हणून वावरायचा. तो इनशर्ट आणि पायात स्पोर्ट्स शूज घालायचा. त्याच्या तोंडाला नेहमीच मास्क असायचा. स्थानकावरील लोकांना तो पोलीस असल्याचं भासवायचा. ज्यावेळी ही अत्याचाराची घटना घडली त्यावेळी देखील तो आरोपी गाडे फॉर्मल शर्ट, पॅन्ट आणि शूज अशाच वेशात होता. त्याने पीडित तरुणीशी ताई म्हणून संवाद साधला आणि तिचा विश्वास संपादन करून तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. त्याचा राजकीय कनेक्शन देखील समोर आला आहे. तो एका बड्या नेत्याचा कार्यकर्ता असल्याची देखील माहिती समोर आली.